निसर्गोपचार ही एक इव्हिडन्स बेस्ड एकात्मिक उपचार पद्धती म्हणजेच इंटिग्रेटिव्ह मेडिसिन उपचार पद्धती आहे. वेदना व्यवस्थापनासाठी या पेन मॅनेजमेंटसाठी आम्ही चार वैज्ञानिक आधार असलेल्या उपचार पद्धतींचा समन्वय साधतो. त्याच्यामध्ये प्रथम आहे अॅक्युपंक्चर, फिजिओथेरपी, कपिंग थेरपी आणि नैसर्गिक आहार व नैसर्गिक जीवनशैली. अॅक्युपंक्चर आता हे जगभर ओळखलं जातं. संशोधनानुसार त्वचेखाली काही विशिष्ट बिंदू उत्तेजित केल्यामुळे, ज्याला ॲक्युपॉइंट्स असं म्हणतात, मेंदूमध्ये वेदनाशामक रसायने, एंडोजेनस ओपिओइड्स रिलीज होतात, जसे की एंडॉर्फिन्स आहेत, एन्केफॅलिन्स आहेत, ज्यामुळे तुम्हाला प्रभावी आणि दीर्घकाळ आराम मिळतो. तसेच स्थानिक परिणाम, लोकल इफेक्ट्स, जिथे सुई टोचली जाते तिथे सूक्ष्म इजा होते, त्यामुळं शरीर लगेच प्रतिसाद देतं. फायब्रोब्लास्टसारख्या पेशी सक्रिय होतात, ॲडिनोसिन ट्रायफॉस्फेट सारखे केमिकल रसायने रिलीज होतात, तिथले मासल पेशी ताणल्या जातात. यामुळं एकंदरीत परिणाम त्या भागामध्ये रक्तप्रवाह वाढायला लागतो आणि पेशी दुरुस्तीला चालना मिळते. दुसरं म्हणजे मज्जासंस्थेचं नियमन, न्यूरोलॉजिकल रेग्युलेशन. त्वचेखाली काही विशिष्ट नर्व फायबर्स स्टिम्युलेट झाल्यामुळे, टोचल्यामुळे त्वचेखाली असणाऱ्या विशिष्ट पेशी, नर्व फायबर्स उत्तेजित होतात, जसं की ए डेल्टा सी फायबर्स जे वेदना वाहून नेतात, ए बीटा फायबर्स जे स्पर्शाची जाणीव करून देतात. मज्जारज्जू स्पायनल कॉर्डमार्फत हे संकेत मेंदूपर्यंत पोहोचतात आणि तिथे रासायनिक बदल घडवतात, ज्यामुळं एंडॉर्फिन्स, एन्केफॅलिन्स सारखे नॅचरल पेनकिलर्स रिलीज होतात. त्यामुळं वेदनेची जाणीव कमी होते आणि रुग्णाला बरं वाटतं.